महाराष्ट्र कल्याणकारी महामंडळात भ्रष्टाचाराच्या राक्षसाचा अंत करावा, बांधकाम कामगारांच्या पेन्शन योजनेतील जाचक अटी रद्द कराव्या तसेच अन्य मागण्यांसाठी आज राज्य श्रमिक बांधकाम कामगार कृती समितीच्या वतीने कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. येत्या 15 ऑगस्टपर्यंत मागण्या मान्य नाही झाल्या तरी 13 ऑगस्ट रोजी कामगार मंत्र्यांच्या घरावर मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला. हा मोर्चा ऐतिहासिक दसरा चौकातून व्हीनस टॉकीज मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आला. यावेळी कामगार एकजुटीचा विजय असो, कृष्णा हॉस्पिटलवर कारवाई करा, आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, मागण्या आमच्या हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या, अशा आशयाच्या घोषणा सुद्धा देण्यात आल्या.
इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात जो भ्रष्टाचार झाला आहे त्या भ्रष्टाचाराच्या राक्षसाचा अंत करण्यासाठी आणि महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने ज्या काही जाचक अटी व बांधकाम कामगारांच्यावर जो अन्याय केला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य श्रमिक बांधकाम कामगार संघटना कृती समितीचा आज आक्रोश, बांधकाम कामगारांचा आक्रोश या शासनाला आणि या मंडळाला दिसण्यासाठी आज हा आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे. सदर आमच्या विविध प्रकारच्या 21 मागण्या, त्यातल्या प्रमुख मागण्या म्हणजे महाराष्ट्रात जे सेतू सुविधा केंद्र आहे ते तात्काळ बंद केलं पाहिजे. बांधकाम कामगारांच्या 2 मुलींच्या विवाहासाठी विवाहाची योजना आहे ती लागू केली पाहिजे. तसेच 2 वर्षापूर्वी हे मंडळ संपूर्ण देशात एक श्रीमंत मंडळ म्हणून गणलं जायचं, त्याचा ठेवी ह्या 23,000 कोटीच्या वरत्या, पण सध्याचं ऑडिट बघितलं तर त्या फक्त 3,000 कोटी आहेत. म्हणजे हा 19 ते 20 हजार कोटीचा निधी गेला कुठं? तर आमचा असा स्पष्ट या मंडळाचे सचिव विवेक कुंभार आहे त्यांच्यावर आरोप आहे. हा सगळा जो खेळ आहे हा विवेक कुंभार करत आहेत आणि हे मंडळ सध्या बांधकाम कामगारांच्या योजनेसाठी नसून ठेकेदारांना पोसण्याचं हे मंडळ काम करते असा आमचा स्पष्ट आरोप आहे.